नमस्कार मॅडम, माझे नाव कोमल ओलाडे. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. अं, आज आम्ही जिल्हा जिल्हा परिष परिषद प- परभणी येथे आलेलो आहोत आणि आम्हाला जिल्हा आरोग्य अधिकारी याचे कामकाज काय असतात हे आम्हाला सांगे सांग.
मग तुम्ही अजून कोणी तुमच्या शाळेमध्ये काही हे आहे का, मंत्रिमंडळ आहे का?
हो.
बरं, मुख्यमंत्री तर कळाले, मग स्वास्थ्यमंत्री कोण आहे?
म्हणजे कोणता?
कोणते मंत्री?
स्वास्थ्यमंत्री.
आरोग्यमंत्री.
आरोग्यमंत्री, ओके.
आरोग्यमंत्री, उपआरोग्य.
उपारोग्य आले. कोणते आरोग्य उपारोग्य? हां.
नमस्कार मॅडम, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची उपआरोग्य मंत्री.
ओके. कृषी मंत्री?
हा, कृषी मंत्री हा पद नाही आहे.
नाही का?
स्वच्छता मंत्री आहे.
स्वच्छता.
स्वच्छता मंत्री, ओके.
स्वच्छता मंत्री उभा आहे.
बरं, आपण आरोग्यमंत्री एक पाहिला, बरोबर आहे? दादा, तुम्हाला मी सगळ्यांना सांगितलं की तुम्ही कुठे जाता? वालूरच्या दवाखान्यात. वालूरच्या दवाखान्याचं नाव काय आहे?
म्हणजे दिसते.
तुम्ही दवाखान्यात जाता ना, त्याचं नाव माहिती आहे का तुम्हाला?
आपण दवाखान्यात जातो, कुठल्या जातो?
प्राथमिक आरोग्य केंद्र वालूर. आता त्या सगळ्या दवाखान्यांची नावं बदलून काय झालंय? आयुष्यमान आरोग्य मंदिर. म्हणजे जसं आपण मंदिरामध्ये गेल्यानंतर काय होतं काय, आपल्याला प्रसन्न वाटतं, बरोबर आहे? तसं आपल्या सगळे जे काही आजार असतात ते पळून लावण्याचं काम कोण करत असतं? डॉक्टर, बरोबर आहे? म्हणून त्याला आयुष्यमान आरोग्य मंदिर असं म्हटलेलं आहे. आता आमचे जे सर आहेत, जिल्हा आरोग्य अधिकारी, हे सगळ्या ठिकाणी म्हणजे अ, प्रत्येक शहरामध्ये, आता जसं आपलं परभणी शहर आहे, बरोबर आहे? तर आपल्या परभणी शहरामध्ये किती तालुके आहेत? आठ.
परभणी जिल्ह्यामध्ये.
नऊ नऊ तालुके, बरोबर आहे? तर जे नऊ तालुके असतात, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक दवाखाना असतो, ग्रामीण रुग्णालय किंवा उपजिल्हा रुग्णालय. तर ग्रामीण रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालय यांचा कारभार हे सी एस म्हणजे जिल्हा शल्य चिकित्सक पाहतात. आपला मोठा जो दवाखाना आहे कुठला? सरकारी दवाखाना म्हणता तुम्ही, कुठला? परभणीचा. तर त्याच्या अंडर सगळे नऊ तालुक्यांमधले ग्रामीण रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालय येतात आणि आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या अंडर सगळे प्राथमिक आरोग्य केंद्र येतात. कुठे येतात? प्राथमिक आरोग्य केंद्र.
प्राथमिक आरोग्य.
आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये सदोतीस प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत आणि प्रत्येक एक दहा हजार लोकसंख्येच्या मागे एक सब सेंटर असतं, उपकेंद्र. आता पारडीला सब सेंटर कोणतं आहे?
वालूरच आहे.
वालूरच सब सेंटर.
नाही, हे आपलं राव आहे.
राव्याला रावा.
रावा, बरोबर आहे. तर रावाला पण एक तुम्ही छोटासा दवाखाना पाहिला असेल, बरोबर आहे? आता प्रत्येक सब सेंटरच्या ठिकाणी एक समुदाय आरोग्य अधिकारी दिलेले आहेत, त्यांना आम्ही सीएचओ म्हणतो.
आहे.
तुम्हाला एक ओळख पण झालेली असेल.
मॅडम मॅडम येतात.
तर त्या
कोणत्या मॅडम येतात आपल्याकडं?
गायकवाड.
गाय
नाही, गायकवाड नाही, सिद्दीकी मॅडम आहेत त्या.
गायकवाड.
सिद्दीकी मॅडम आहे.
तर प्रत्येक सब सेंटरच्या ठिकाणी एक सीएचओ, एक ए एन एम आणि एक एम पी डब्ल्यू बरोबर, तुमची ओळख झाली असेल ना सगळ्यांची?
हो.
तुमच्या गावामध्ये येतात बघा सगळेजण.
हो.
हा, तर आमच्या जिल्हा आरोग्य अधिकारी सरांच्याकडनं सगळ्या ग्रामीण भागातला जो कारभार आहे तो ग्रामीण भागामध्ये आरोग्य सगळं चांगलं राहावं याच्यासाठी आमच्या इथून पूर्ण ऑफिसमधनं त्याचं नियंत्रण केलं जातं.
कुरवाडे साहेब येतात.
मग त्या ठिकाणी मलेरिया बाबतीत ट्रीटमेंट असो किंवा आता तुम्ही कोरोना पिरियडमध्ये पण पाहिलं की कशी ट्रीटमेंट केल्या गेली. नंतर तुमच्या गावामध्ये पाण्याचं सर्वेक्षण असो किंवा तुमच्या ठिकाणी तुमच्याकडे डास वगैरे झालेत का बघतात की नाही? तुमच्या माठामध्ये येऊन बघतात की नाही? बाहेरचं जे वापरायचं पाणी असतं त्याच्यामध्ये बघितलं जातं की नाही? आमच्या एम पी डब्ल्यू कडनं काय बघतात ते? काय झालेलं बघतात?
त्याच्या मच्छरच्या आळ्या.
मच्छरच्या आळ्या झालेल्या आहेत का त्या चाटून, मग ते जर झालेलं असेल तर ते काय करतात?
तुम्हाला कुरवाडे साहेबांनी काय शिकविलं का ह्याच्यावर?
कुरवाडे साहेब आले होते, कशासाठी आले होते सांगा बरं मॅडम मला.
कुरवाडे साहेबांनी
गप्पी मासे.
बरोबर आहे. गप्पी मासे पाहिलेत तुम्ही?
हो.
मग ते गप्पी मासे तुम्ही पण तुमच्या घरी पाळू शकतात, बरोबर आहे. ते काय करतात गप्पी मासे?
हा,
रोग रोग
कोणता पण विशिष्ट रोग आहे एक?
नाही,
नाही, आणखी हा
हिवताप
हिवताप कसा पळवतात?
ते ते दुसरे मच्छर आहेत ना, ते त्याच्यावर अंडी घालतात आणि गप्पी मासे त्यांना खाऊन
हा,
हो ना,
टाकतात.
डेंगू.
गप्पी मासे बघा, तुमच्या जर तुम्ही खूप दिवस असं माठामध्ये पाणी साठवून ठेवलं तर त्याच्यामध्ये बारीक बारीक चाटू होतात, पाहिलेत का? बरोबर आहे. तुम्ही जसं टॉर्च घेऊन पाहिले तर तुम्हाला ते दिसतात. तर ते गप्पी मासे जर आपण त्याच्यामध्ये टाकले तर ते गप्पी मासे काय करतात, त्या डासाच्या आळ्यांना खाऊन टाकतात आणि मग आपल्याकडे डास होत नाही, बरोबर आहे. तर आमच्या इथल्या ऑफिसकडनं ग्रामीण भागातल्या जनतेचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्याच जो कर्मचारी वर्ग आहे त्यांच्याकडनं या गोष्टी केल्या जातात. तुम्ही आता सगळे छोटे आहेत, तर तुम्ही सगळ्यांनी महत्त्वाची गोष्ट काय करायला पाहिजे, आपल्या घरच्या आजूबाजूची स्वच्छता हे ठेवणं, चांगलं ठेवणं हे तुमचं काम आहे. कशासाठी? तर तुमचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी. आपल्या आजूबाजूला पाणी साचणार नाही, कारण पाणी जर साठलं तर त्या ठिकाणी डास होतात. मग ते डास जर झाले तर आपल्याला मलेरिया वगैरे आजार, बघा तुम्ही डासांमुळे कुठला कुठला आजार होतो माहिती आहे?
सांगा ना.
सांगा बरं.
शीतल, कोणता झाला होता तुम्हाला?
आरोग्यमंत्री आरोग्यमंत्री सांग.
Malaria, chikungunya,
हा.
डेंग्यू.
बापरे, हुशार आहेत तुम्ही सगळे मुलं तर खूप. हा, एकदम सगळ्यांना माहिती आहे. मग बघा तुम्ही आता सगळे छोटे छोटे मुलं आहेत आणि तुमच्याकडे शाळेमध्ये सरांनी छान उपक्रम राबवलाय की आरोग्य मंत्री, स्वच्छता मंत्री सगळं केलेलं आहे, बरोबर आहे. तर आम्ही पण इथल्या आमच्या कार्यालयाकडनं सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी काम करत असतो. आम्ही आमचं काम करतो, पण त्याला प्रत्येक ठिकाणी तुमची पण साथ आम्हाला लाभणं आवश्यक आहे, बरोबर आहे. फक्त तुमच्याकडे काही रोज येणार का एम पी डब्ल्यू? म्हणजे आमच्या आशाताई, आशाताई तुमच्या गावात असेल ना, पारडीला असतील ना आशाताई,
आहेत ना आशा? सांगा काय नाव आहे
नाही, आता नवीन भरले जातात.
बरोबर आहे? माहिती आहे का कोणाला?
आपली आशाताई, ज्यांचा आता वीर मरण पावला, त्यांचं काय नाव काय नाव आहे त्यांचं?
हा.
बरोबर आहे. तर आमच्या इथे आशाताई, आमच्या आरोग्य सेविका म्हणजे A N M, M P W हे काम करतात, सी एच ओ, त्याच्यानंतर मेडिकल ऑफिसर आणि त्याच्यानंतर बाकीचे अधिकारी आणि सगळ्यात मोठे आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी. आलं लक्षात? तर आरोग्य विभाग कशा पद्धतीने काम करतो लक्षात आलंय?
बघा, पूर्ण जिल्ह्याचा जो काही असतो की ना आरोग्याचा प्रश्न, एखादा साथीचा आजार आला किंवा कोरोना आला होता बघा पाठीमागं, पूर्ण कोरोना नियंत्रणात आणण्यासाठी आपल्याला ह्या पूर्ण या कार्य कार्यालयाचा म्हणजे जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी पूर्ण कंट्रोलमध्ये ठेवलं होतं. आलं लक्षात? म्हणजे कुणालाही आजार झाला, साथीचे आजार पसरले, आता तुम्ही शाळेत आहात तर शाळेमध्ये येणाऱ्या त्या जंताच्या गोळ्या असतील, तुम्हाला त्या याच्या हा लाल कलरच्या गोळ्या असतात बघा, त्या आपल्याला देतात,
लाल.
रक्तवाढीच्या.
हा रक्तवाढीच्या गोळ्या असतात, म्हणजे ज्या ज्या सोयी असतात किशोरवयीन मुली तुमच्यासाठी जे काही मार्गदर्शन असतं, त्या सगळे उपक्रम इथून चालतात. आणि हे सगळं कार्यालय आपल्या जिल्ह्यातील पूर्ण जे लोक आहेत, अगदी लहान मुलापासून ते अगदी वयोवृद्ध माणसापर्यंतचं सगळं कामकाज इथून चालतं. आता मॅडमने आपल्याला खूप माहिती दिली, त्यावर आपण एक प्रतिक्रिया घेऊया. आभारपर कल्याणी आडे बोलेल. सर त्याला कट करून डबल.